गुरुदेव दत्त, गुरुर्ब्रह्मा गुरुविष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. पुण्यातल्या ज्ञानप्रबोधिनी शाळेमध्ये शिक्षिका आहे. खरं तर अनुभव खूप आहेत, आयुष्यभराचे आहेत. आत्ता कीर्तनातून गुरुजींनी सांगितलेलंच आहे, पण तरीसुद्धा माझे दोन शब्द आणि मला आलेले अनुभव मी सांगण्याचा प्रयत्न करते. त्यात थोडंसं सद्गुरू सारिका असता पाठी राखा, इतराचा लेखा कोण करी, राजियाची कांता काय भीक मागे, या जोगे सिद्ध पावे. कल्पतरू तळवटी जो कोणी बैसला, काय उणे त्याला सांगी जोजी. आमच्या गुरूंनी कल्पतरू कामधेनू असे मगाशी कीर्तनात उल्लेख झाला आणि त्यानुसार सर्व इच्छा, सगळा संसार तारून नेण्याचा, आनंदी आनंद करण्याचे फक्त गुरु प्रभूजी आकळे महाराजांनी हे जे केलंय ते मला वाटतं जन्मोनजन्मी पिढ्यान पिढ्या हे कधीही न संपणार आहे आणि अशीच सेवा कायम रुजू राहावी असं मला नक्की ह्याच्यातून वाटतं. की संत तुकारामांनी सांगितल्याप्रमाणे गुरु जर पाठीशी असेल तर काय होतं, सद्गुरूंचा आशीर्वाद असला तर मनातल्या सर्व इच्छा, सर्व उणीवा त्याला कळतात आणि त्या आपोआप आपण न सांगता देखील तो पूर्ण करतो. ही सगळी गुरुकृपा आहे. दशक पाचवा आणि समास दुसरा दासबोधामध्ये समर्थ रामदासांनी सुद्धा सांगितलंय की गुरु कोणाला म्हणावं, गुरु कसा ओळखावा याची विस्तृत विवेचन त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. खरं तर गुरु ही नुसती संज्ञा नाही, तर ते केवळ पद नाही, तो नुसता एक विचार नाही, तर गुरु हे अगाध सामर्थ्य आहे. आणि म्हणून समर्थांनी गुरु हा शब्द सद्गुरु या अर्थाने वापरलेला आहे. जो कोणी आपल्याला काही देतो तो गुरु, पण गुरु हे वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. कौशल्य शिकवणारे अनेक गुरु आहेत, व्यावसायिक प्रकारातले अनेक गुरु आहेत. विचार करता येईल असे एकूण 17 आणि 4 असे 21 गुरूंची मांडणी या दासबोधामध्ये केलेली आहे. पण सद्गुरू होण्याची पात्रता कोणाच्या ठाई आहे, कोणाला सद्गुरू म्हणायचं? तर समर्थांनी ठामपणे सांगितलंय सद्गुरू कसा असावा, तर समर्थ रामदास स्वामी म्हणतात जो विभक्त नाही तो भक्त, असा एक विचार. आणि आपल्या भक्तिशास्त्राने सांगितला मी म्हणजे जीव आणि परमात्मा शिव म्हणजे दुसरा कोणी वेगळा नाही. जो संपवतो, जो जीव आणि शिवाचे ऐक्य साधतो त्याला सद्गुरू म्हणूया. आणि असं ज्या ज्ञानाने जो स्वतः तृप्त आहे तो सतत आत्मानंदात तल्लीन असावा आणि आत्मसुखात नव्हे. आता सुखाला विरुद्धार्थी शब्द दुःख असा विरुद्धार्थी शब्द आहे, पण आनंदाला विरुद्धार्थी शब्दच नाही आहे.
दृढ वैराग्य, धर्म निरपेक्षता, उदासीनता, स्वयंशुद्धी म्हणजे पूर्ण सुचिरभूत असावी असं सांगितलेलं आहे. आणि आमच्या सद्गुरू आकळे महाराजांनी हेच सगळं सांगितलेलं आहे जे समर्थांनी सांगितलेलं आहे. फक्त आचरणात आणायला आम्ही भाविक भक्त कमी पडतो. अध्यात्म श्रवण हरिकथा निरूपण करणारा, नवविधा भक्तीच्या मार्गाने समाजाला भक्ती मार्गाकडे वळवणारा असा आमचे सद्गुरू आहेत. स्वतःच्या पुण्याईने म्हणजे आत्मबलाने शिष्याचे कृत कल्याण गुरुला साधता आले पाहिजे. आणि त्यासाठी खरं तर एक कथा पण आहे, पण आता वेळेच्या अभावी मी सांगणार नाही, फक्त उल्लेख करून ठेवणार आहे. अकबर बिरबल आणि तानसेनांची ती गुरूंची गोष्ट आहे. कधी यथा अवकाश आपण त्या संदर्भात बोलू. आयुष्यामध्ये गुरूंच्या सानिध्यात आल्यानंतर, सद्गुरूंच्या सानिध्यात आल्यानंतर घरात कशाचीही कमतरता असणार नाही. आनंदी आनंद कसा होतो, आनंदाचे डोही आनंद तरंग असं कसं होतं? दुःख संपूर्ण नाहीच झालंय, नकार संपूर्ण संपलेला आहे आणि इतका जीवनाचा आनंद या आयुष्यात मिळतो असा प्रश्न अनेक वेळा जेव्हा जेव्हा पडायचा तेव्हा प्रभूजी आकळे महाराजांच्या जेव्हा जेव्हा सानिध्यात आले त्यानंतर जे घराचं नंदनवन झालंय, आनंदी आनंद झालाय, तर माझ्याकडे शब्द नाहीच आहेत त्या संदर्भात. तर मी अशी कायम कृतज्ञ राहू इच्छिते. अशीच सेवा माझ्याकडून घडावी, माझ्या कुटुंबियांकडून घडावी, पिढ्यान पिढ्या ही सेवा चालू राहावी. अनेक अनुभव आहेत, असे काय सांगणार शब्दामध्ये. एखादी गोष्ट न होणारी आहे पण सद्गुरूंची कृपा आणि एक फोन व्हावा आणि सांगावं की तुमचं काम होते, तुम्ही नका चिंता करू. हे शब्द खूप सोपे आहेत, पण 3-4 वर्ष झाले सलग संपर्कात आहे आणि येण्याची इच्छा असते, पण शाळेच्या गोष्टीमुळं, घरातल्या काही बाकीच्या गोष्टींमुळे येता येत नाही. पण इच्छा आहे ना म्हणजे तुम्हाला मार्ग मिळणार. एकच शब्द सद्गुरूंचे आणि त्या इच्छेनेच इथपर्यंत मी पोचली आहे. माझ्या मुलांचं, दोन्ही मुलांचं खरोखर खऱ्या अर्थाने अगदी कल्याण केलेलं आहे. आणि खरंच कितीतरी छोट्या छोट्या अडचणी आहेत पण त्या खूप महत्वाच्या आहेत. एखादा नदी ओलांडून जायची आपल्याला, पहिलं तीरात पार करायचंय तर ते इतकं सोपं पण नाहीये. आणि सगळं मिळतं पण आनंद मिळत नाही, आणि आनंद मिळत नाही तर सुखही मिळत नाही. कुठलीच गोष्ट आपल्या हातात येत नाही. पण यासाठी काय, तर आता जे सांगितलं की गुरुचरणी ठेविता बाव आपोआप भेटे देव, आणि अशीच प्रचिती माझ्या बाबतीत झालेली आहे. मला असं वाटून गेलं की याआधी का नाही सद्गुरूंशी आपली भेट झाली. या अडचणी आपल्याला त्रास झाला, देवालाही झालाय, प्रभू रामचंद्रांना सुद्धा 14 वर्षाचा वनवास आहे, पण शब्द मात्र एकच होता की गुरु वडिलांनी सांगितलेला शब्द त्यांनी पाळलेला आहे. तसं आपल्याला, मला जेवढं जमेल माझ्या बाजूनी, जेवढं 99 काय 100% सुद्धा की मी तो शब्द पाळून प्रामाणिकपणे जेवढी जमेल तेवढी मी सेवा गुरुचरणी समर्पित करीन असं मी नक्की सांगते. खूप भावूक झाली आहे, मला बरंच सांगायचं आहे पण माझ्या तोंडात ते शब्द येऊ शकत नाहीत. तर प्रभूजी आकळे महाराज यांना वंदन करून मी माझे दोन शब्द थांबवते. गुरुदेव दत्त.
याच्यानंतर दीपक गोडसे.